बंधूंनो, आपल्याला ही निवडणूक फार सोपी आहे, परंतु आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्याने घ्यावी लागेल. सोपी या अर्थानं आहे की देशातल्या सगळ्या नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं ठरवलेलं आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी मोदीजींचा कारभार पाहिला आणि आपण तुलना करतो, एकीकडे काँग्रेसचं 68 वर्षाचं सरकार, काँग्रेस आणि सर्व जे त्यांची जी महाविकास आघाडी, एकीकडे आपलं महायुतीचं आणि भाजपचं सरकार. 68 वर्षामध्ये सत्ता घेऊन सुद्धा त्यांचा कारभार कसा होता आणि आपला कारभार कसा होता हे पाहिल्यामुळं लोकांनी मोदीजींना पंतप्रधान करणं ठरवलेलं आहे. आणि सावध एवढ्यासाठी राहायला पाहिजे किंवा गांभीर्याने एवढ्यासाठी घ्यायला पाहिजे, कारण या काँग्रेसनं आपल्यावर 68 वर्ष राज्य केलेलं आहे. त्यांना माहिती आहे निवडणूक आली की लोकांच्या भावनेशी कसं खेळायचं, एखादा भावनिक मुद्दा तयार करायचा. बघा तुम्ही, विकासाबद्दल ते कधीच बोलत नाही. राहुल गांधीजी एक वर्ष झालं त्या भारत जोडो यात्रेमध्ये फिरतायत, ते विकासाबद्दल बोललेले कधी ऐकले का तुम्ही? नाही, त्यांच्याकडे विकासाचा अजेंडाच नाही. परंतु मोदीजींनी जे काम केलं त्याच्यावर टीका करायची एवढं एकमेव ते पाळत आलेले आहेत. आणि निवडणूक आली की काहीतरी भावनिक मुद्दा करायचा, लोकशाही जाणार, लोकशाही संपणार, संविधान बदलणार. आता खरं म्हणजे संविधान कसं बदलणार, कशासाठी बदलणार हे त्यांनी सांगायला पाहिजे. लोकशाही संपणार म्हणजे नेमकं काय होणार हे सांगितलं पाहिजे. याबद्दल ते काही बोलत नाही, त्यांना बोलता येत नाही. वरून तिकडून अजेंडा आला की तो राबवतो. म्हणून आपल्या सर्वांना जागरूक राहणं गरजेचं आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने दादा यांनी 5 वर्ष आता लोकसभेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. मी त्यांची एक विकास पुस्तिका बघत होतो तुमची, मला आश्चर्य वाटलं एवढं काम धैर्यशील माने साहेबांनी केले, पण तुम्ही पब्लिसिटी केली नाही. तुम्ही पब्लिसिटीमध्ये कमी पडलाय, हे मान्य करावं लागेल आपल्याला. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात आता तुम्ही ते सांगायला सुरुवात केल्यावर मग ते लोकांना ते पचनी पडणं झालं. कारण विरोधक सांगतायत एवढा मोठा निधी असतो का, 8,000 कोटी कोणा आणलं का? आता आणलं का नाही, नसेल आणलं तर तुम्ही साबित करा, तुम्ही तर जाहीर करून टाकले. परंतु तुम्ही बघताय की विरोधामध्ये नेहमीप्रमाणे गोल गोल राजकारण करायची त्यांची प्रथा आहे.
म्हणून आपण गेल्या 68 वर्ष काँग्रेसला आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्वांना निवडून देत आलेलो आहे. काय पाहिलं आपण? एक भ्रष्टाचाराची मालिका, 2G घोटाळा, 3G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, एवढे घोटाळे आपण बघितले, एवढे घोटाळे बघितले की आकड्यांची सुद्धा किळस आपल्यावर आली, आकड्यांची किळस आली. आणि म्हणून 2014 साली आपण ते सरकार बदललं. या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारवर एवढासा सुद्धा भ्रष्टाचाराचा डाग नाही, एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा डाग नाही. हे आपल्या सरकारचं यश आहे. आणि म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की ज्यांच्या हातामध्ये आपण 70 वर्ष सरकार दिलं ते कशासाठी दिलं? पंडित नेहरूजींपासून पहिले पंतप्रधान ते होते, पंडित नेहरूजी असतील, इंदिरा गांधीजी असतील, PV Narasimha Rao झाले, मनमोहन सिंगजी झाले, सोनियाजी यांचं नेतृत्व करत होते. त्यांचा एकच नारा होता, गरिबी हटाएंगे. गरिबी हटाएंगे म्हटले की आपण पाळी लावून मत टाकायचं, धनाधन मत, गरिबी हटणार, गरिबी हटणार. कशी हटणार गरिबी? त्यांचं पोटच भरलं नाही हो 70 वर्ष. तुम्ही परवा सुद्धा एक किस्सा बघितला असेल, एक प्रकरण, धीरज साहू नावाचे काँग्रेसचे खासदार, त्यांच्या घरावर इन्कम टॅक्सची रेड झाली. 9 तिजोऱ्या भरून नोटाचे बंड सापडले. 9 तिजोऱ्या. आपल्या घरात रिकाम्या तर 9 तिजोऱ्या आहेत का? आमच्या तर नाही. 150 मशीन आणले होते नोटा मोजायला, 40 मशीन बंद पडले. हे असली ही काँग्रेसची प्रथा. वेस्ट बेंगालचे एक शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड झाली, डोक्याच्या वर नोटाचे पडलं ते. तुम्ही डोंगर बघितला असेल, नोटाचा डोंगर. त्याच्यानंतर त्यांच्या मैत्रिणीवर रेड झाली, मैत्रिणीवर रेड म्हणजे घरामध्ये पत्नी होती तर त्यांची एक मैत्रीण होती, त्यांच्या घरावर रेड झाली, तिच्या घरामध्ये तिच्या डोक्यावर उंच नोटाची म्हणली. असला सगळा कारभार. आणि म्हणून आपल्याला जागरूक राहणं एवढ्यासाठी गरजेचं आहे की गरिबी हटावचा नारा देणारे गरिबी हटवू शकले नाही, परंतु या 10 वर्षामध्ये आपण पाहिलं पाहिजे की मोदीजींनी खऱ्या अर्थानं त्याच्यावर काम केलं. 6 महिन्यापूर्वी आपण पेपरला वाचला असेल की देशातले 25 करोड लोक गरिबी रेषेच्या वर आले. कशामुळे आले? कारण या देशातल्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याच्याकडे लक्ष देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं. 4 करोड 10 लाख लोकांना स्वतःचं पक्क घर दिलं, 10 करोड घरांमध्ये सिलेंडर दिलं. आता सिलेंडरचा सुद्धा आमची विरोधक अपप्रचार करतात, काय झालं सिलेंडर, एवढे पैसे तेवढे पैसे. म्हणजे या देशातल्या भगिनींची काँग्रेसने कधी चिंता केली नाही ज्या चुलीवर जेवण करतात. आता आपल्याला चुलीवरचं जेवण लय आवडायला लागले अलीकडे.
पुण्या मुंबईला निघाले की दोन्ही बाजूला हॉटेल आहे. चुलीवरचं जेवण, चुलीवरचं मटण, चुलीवरची मिसळ, चुलीवरचा चहा, चुलीवरचं फरसाण. आता चुलीवरचं खायला बरं वाटत. परंतु कधी हा विचार आपण केला नाही की ग्रामीण भागातली आमची एक महिला एक वेळचं चुलीवरचं जेवण करत असताना ती फुकणी फुकून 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 10 सिगरेटचा धूर तिच्या पोटामध्ये जात होता, तिच्या आतड्यामध्ये जात होता. याचा चिंता कधी काँग्रेसने केली नाही. ती चिंता मोदीजींनी केली, म्हणून 10 करोड घरामध्ये गॅस सिलेंडर दिलेले. मोदीजींनी 15 ऑगस्टला भाषण केलं की देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्या ज्या घरामध्ये शौचालय नाही त्या घरामध्ये आम्ही शौचालय देणार. काँग्रेसने खिल्ली उडवायला सुरू केली, टीका टिप्पणी करायला सुरू केल्या की शौचालय बांधून कुठे विकास होत असतो का? माता भगिनींनो, आज मोदीजींनी 12 करोड घरामध्ये शौचालय दिले. 12 करोड. याचा अर्थ काय? याचा अर्थ 12 करोड घरामध्ये टॉयलेट शौचालय नव्हते. काय अवस्था होत असेल त्या घरातल्या महिलेची? पुरुषांचं ठीक आहे, ग्रामीण भागातल्या त्या घरच्या महिलेची काय अवस्था होत असेल? दिवस उगवायच्या आधी प्रातर्विधी आवरायची, संध्याकाळची वाट बघायची. किती प्रकारच्या यातना त्यांना सहन कराव्या लागल्या, किती प्रकारच्या आजारांना त्यांना सामोरं जावं लागत होतं. याची चिंता काँग्रेसनं कधी केली नाही. ती चिंता मोदीजींनी केली आणि 12 करोड घरामध्ये शौचालय दिलेले आहे. आज 80 करोड लोकांना विना शुल्क रेशन दिलं जातं. 80 करोड, 3.5 लाख करोड रुपये लागतात प्रत्येक वर्षी या योजनेसाठी. या अन्न सुरक्षा योजना जी आहे त्यासाठी 3.5 लाख करोड लागतात. काँग्रेसचे लोक म्हणतात की सरकार देत नाही. सरकार नाही देत, मोदीजी देत आहे. मोदींची संकल्पना आहे. अख्ख्या जगामध्ये अशा पद्धतीची योजना कुठेही नाही, फक्त भारतामध्ये 80 करोड लोकांना हे रेशन. आयुष्यमान भारत सारखी योजना आपल्याला आरोग्यात सुरक्षित करून टाकलेलं आहे. 5 लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला. केंद्र सरकारनं 5 लाख केले, आता राज्य सरकारनं 5 लाख रुपये करून आपल्याला या आरोग्याच्या दृष्टिकोनातून मजबूत केलेलं आहे, सक्षम केलेलं आहे. आणि म्हणून जे सर्वसामान्य लोक होते त्यांना एवढ्या सगळ्या सुविधा मिळत असल्यामुळं ते गरिबी आणि दारिद्र्य रेषेच्या वर यायला लागलेले आहेत. आपल्याला विचार करावा लागेल की या देशामध्ये आपल्याला दिवाळी सोडली तर दुसरा कुठला सण आपण फार मोठ्या प्रमाणात साजरा करत नव्हतो. परंतु मोदीजींनी अनेक अवसर आपल्यासाठी आणून दिले ज्याच्यामध्ये आपण दिवाळी साजरी केली. उदाहरणार्थ पहिला राम मंदिर. राम मंदिर होईल असं माझ्यासारख्या तर कधीच वाटत नाही. आम्ही लहानपणापासून ऐकत होतो, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आपण विटा पाठवल्या, सिमेंट पाठवलं, लोखंड पाठवलं. मला वाटायचं आमचा नातू तरी मंदिर बघेल का नाही. परंतु त्याच्या सगळ्या कायदेशीर बाबी तपासून पूर्ण करून, तुमच्या माहितीसाठी सांगतो, काँग्रेसच्या मंडळींनी सुप्रीम कोर्टामध्ये मोठमोठे वकील घातले आणि त्या कोर्टामध्ये सांगितलं ते राम नव्हते, राम हे काल्पनिक आहे. ही काँग्रेसची जमात आहे, ही महाविकास आघाडीची जमात आहे. परंतु या सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करून भव्य दिव्य असं राम मंदिर अयोध्येमध्ये बनवलं. आपल्या सगळ्यांचं ऊर भरून आलं, आपल्या सगळ्यांची मान उंचावलेली आहे. मान उंचावली का नाही आपली? चंद्रयान 2, जगात एवढे विकसित आणि प्रगत देश असताना जे कुणाला जमलं नाही ते चंद्रयान 2. भारताचं ज्ञान चंद्रयान 2 त्या दक्षिण ध्रुवावर जाऊन पोहोचलं. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला, आपली मान उंचावली. आदित्य L1 सूर्य कक्षेमध्ये गेलं, आपली मान उंचावली. आणि आपला देश आर्थिक महासत्ता जाण्याकडे प्रयत्न करतोय. भारताची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आले, तिसऱ्या क्रमांकावर न्यायची आहे. हे विकसित भारतचं स्वप्न प्रधानमंत्री मोदींनी आपल्याला दाखवलेलं आहे. कारण आपल्याला माहीतच नव्हतं विकसित भारत काय असतो हे माहीत नव्हतं. आपण फक्त गरीब हटावच्याच मागे लागलो. परंतु आज तुम्ही बघा, सगळं जग मोदींचे कौतुक करते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतायत मोदी is the boss. एका देशाचे पंतप्रधान म्हणतायत मोदी is the hero. एक प्रधानमंत्री म्हणतायत मोदी is the Rockstar. एक पंतप्रधान तर आपल्या मोदींच्या पाया पडले, वाकून पाया पडले. मी बघितलं सगळं चित्र. कधी पाहिलं होतं का असं चित्र? एका देशाचे पंतप्रधान आपल्या देशाच्या पंतप्रधानाच्या पाया पडतात ही कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. परंतु का ते नतमस्तक झाले? गिनी पपुआ नावाचा एक छोटासा देश आहे. कोविडमध्ये या देशाला देशात जगात कुणी वॅक्सिन दिलं नाही. मोदीजींनी त्यांच्या देशातल्या 5.5 कोटी लोकांना मोफत वॅक्सिन दिलं, त्यामुळे तो देश वाचला, तिथली माणसं जगली, म्हणून आदरानं ते नतमस्तक झाले. याचा आपल्याला अभिमान आहे. G20 सारखा कार्यक्रम भारतामध्ये कधी होऊ शकत नव्हता, तो कार्यक्रम यशस्वी मोदीजींनी करून दाखवला. आणि अशा अनेक गोष्टी आपल्यासाठी केल्या ज्याच्यामुळे आपलं ऊर भरून येतंय. आणि म्हणून आपल्याला विचारपूर्वक या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण ही कुठली गल्ली बोळातली रस्त्याची गटरची लढाई नाही आहे. हा देश कुणाच्या ताब्यामध्ये द्यायचा ती ही निवडणूक आहे. आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये द्यायचं तीही निवडणूक आहे. आपला देश कोण सुरक्षित ठेवू शकतो हा विचार करणारी ही निवडणूक आहे. काँग्रेसच्या काळामध्ये 2014च्या पूर्वी बघितलं असेल, भारतीय सैन्याच्या सैनिकांचे किती हाल हाल केलं जायचं. शिर कापून घेऊन जायचे, धड भारतात ठेवायचे आणि शिर द्यायची नाही, अशी अवस्था आपल्या देशामध्ये. आज काय परिस्थिती आहे तुमच्या लक्षात असेल. ज्यावेळी हे उरी आणि बालाकोट चालू होतं, आपले एक मिग विमान ज्याच्यामध्ये कॅप्टन अभिनंदन नावाचे एक विंग कमांडर अभिनंदन, ते विमान पाकिस्तानमध्ये कोसळलं आणि आमचे विंग कमांडर पाकिस्तानच्या ताब्यामध्ये सापडले. 5-25 पाकिस्तानी सैनिक लाथा बुक्क्या घालून त्यांचा हाल हाल आणि अमानुष छळ करत होते.
आमच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं, उद्या जर 4 वाजेपर्यंत विंग कमांडर अभिनंदन भारतात आले नाही तर पाकिस्तान नावाचा देश या जगाच्या नकाशावर राहणार नाही, असं ठणकावून सांगणार आपला देश आहे. दुसऱ्या दिवशी 6 वाजता वाजत गाजत विंग कमांडर अभिनंदन भारतामध्ये आले. आपल्याला अभिमान वाटतो. अशा अनेक बाबी आहेत. देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात होतं, रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम्स होत आहेत, विमानतळ होत आहेत. कोल्हापूर सुद्धा विमानतळ मोदीजींनी 274 करोड रुपये देऊन कोल्हापूरचं विमानतळ बनवलं. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी 45 करोड रुपये दिले. सातारा कागलसाठी 3500 करोड रुपये, संकेश्वर बांद्यासाठी 2200 करोड रुपये, कोल्हापूर रत्नागिरीसाठी 1500 कोटी रुपये, बास्केट ब्रिज 170 कोटी रुपये. काय काय दिलं नाही. आणि मग बाकीचा पाडा सगळा गाडगे साहेबांनी वाचून दाखवलाय. ती विकास गंगा पार त्यांच्या कारखान्यापर्यंत गेलेले आहे रस्त्याच्या लोकांना. म्हणजे हे कधी आम्ही पाहिलं नव्हतं, आम्ही ऐकलं नव्हतं, बघितलं नव्हतं. एवढा निधी आज मोदींच्या विकसित भारतामुळे इथं आलेला आहे. आणि मी तुम्हाला हेही सांगतो, या 10 वर्षामध्ये आज 2024 चालू आहे, बरोबर 10 वर्षांनी 2034 साली या भारतामध्ये एकही खेडेगाव तुम्हाला दिसणार नाही. ही सगळी गावं छोटी छोटी सगळी शहरांमध्ये रूपांतर होणार आहे. सगळ्या सुविधा असणार आहेत तिथं. रस्ते, लाईट, पाणी मागावं लागणार नाही. हॉटेल्स असतील, मॉल्स असतील, थिएटर्स असतील, छोटे छोटे इंडस्ट्रियल पार्क्स असतील, IT parks असतील, रोजगाराची सुद्धा आपल्याला चिंता करावी लागणार नाही. असा विकसित भारतचा संकल्प सुरू आहे. आणि या सगळ्या विकसित भारतच्या यात्रेमध्ये आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आपण हे घडवायचं आहे आणि हे घडवण्यासाठी तारीख 7 आहे.